दिवाळी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या दिवशी मिळणार 18वा हप्ता. मोदी सरकारने पुन्हा तयारी. PM किसान 18वा हप्ता कधी मिळणार हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. केंद्र सरकारकडून देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की देशभरातील कोट्यवधी शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि हा 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यापर्यंत जारी केला जाईल. दिवाळी नोव्हेंबर महिन्यात असून शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन सरकार निर्धारित मुदतीपूर्वी हा हप्ता देणार आहे. केंद्र सरकारने 18वी किस्त देण्यासाठी सर्व आवश्यक तयारी सुरू केली असून लवकरच 18वी किस्त लाभार्थी यादी 2024 अधिकृत वेबसाईटवरही प्रसिद्धी केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना याबाबतची संपूर्ण माहिती लवकरच मिळू शकेल. केंद्र सरकार लवकरच शेतकऱ्यांसाठी 18 हप्ते जारी करणार आहे. अशा परिस्थितीत देशभरातील 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लवकरच या प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 2000 हप्ता मिळणार आहे. पैसे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात येणार असल्याचे संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक दिलासा मिळणार आहे. या संदर्भात नुकतेच केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी eKYCसाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली होती. त्यांनी या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण केली आहे. यांनी लवकरात लवकर KYC करणे आवश्यक आहे. तर ऑक्टोबर महिन्यात 18वा हप्ता मिळणार आहे PM किसान योजनेचा. दिवाळीपूर्वी हा हप्ता सोडण्यात येणार आहे अशी माहिती येत आहे.